नाव पण काढून घ्या. अरे किती किती कोत्या मनाचे आहात रे. शरद पवारांचं बाळ आम्ही नाही घेणार. अरे बाळ मांडीवर घेता. आता शरद पवार नवीन एक रोपटं लावताय. म्हणजे 10th शेड्यूलच्या पार्ट म्हणजे धज्जा उडालाय हे सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं आणि आम्ही नाही बोललो. त्यांच्या वकिलांशी जज आर्ग्यू करत होता की काय बोलताय तुम्ही हे. म्हणजे आज आम्हाला अतिशय आनंद होतो की लोकशाही मूल्यांचा जो आदर राखला गेला पाहिजे तो सर्वोच्च न्यायालयाने उचलून धरला. मी आज सर्वोच्च न्यायालयाच्या जजेसचा अत्यंत आभारी आहे. आम्हाला काय सिम्बॉल मिळेल देवास ठाऊक. आम्हाला नाव तर मिळालेलंच आहे, पण ते नाव पण काढून घ्या. अरे किती किती कोत्या मनाचे आहात रे, किती किती कोत्या मनाचे आहात. अरे नावच शरद पवारांनी आणलं मैदानात. खरं तर तुम्ही नाव बदलून घ्यायला पाहिजे स्वतःहून की नाही शरद पवारांचं बाळ आम्ही नाही घेणार. अरे बाळ मांडीवर घेता. आता शरद पवार नवीन एक रोपटं लावतायत, अजून लावलं पण नाही, नवीन रोपटं लावतायत. त्यांना ह्याची भीती आहे की हा रोपटं काही क्षणातच वटवृक्षात बदलेल. त्यांना शरद पवारांची ताकद माहिती आहे. त्यामुळे शरद पवारांचं नाव गायब करा, त्यांचा पक्ष गायब करा आणि त्यांना सिम्बॉलही म्हणून मिळू देऊ नका. आणि म्हणून त्यांनी इशारा दिला पाकिस्तानच्या राजकारणाचा की असं करू नका. पाकिस्तानमध्ये बॅट खेळून घेतली, काय झालं बघितलं ना म्हणाले. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की महाराष्ट्राशी तुलना करताना त्यांनी अजित पवारांना हे सांगितलं की तुम्ही पाकिस्तानसारखं वागू नका, हे काढून घ्या ते काढून घ्या, असं वागू नका. आणि त्यांनी शेवटी सांगितलं की वोटरला काय अधिकार आहे की नाही, तुम्हाला कशासाठी वोट केलं, तुम्ही गेले कुठे, हे काही स्वतःला म्हणजे वोटरला समजत नाही असं वाटतं का तुम्हाला? ते don't underestimate the voters हा शब्द मला खूप आवडला की मतदारांना येड्यात काढू नका, त्यांना काही समजत नाही असं समजू नका. Don't underestimate the voters हे त्यांचं शेवटचं शब्द होतं. आणि यांनी खूप आर्ग्यू केला की नाही नाही हा निर्णय बदला, हे करा ते करा. मला अत्यंत आनंद होतो की त्यांचं कुठलंही आर्ग्युमेंट जजेसनी नंतर ऐकून घेतलं नाही आणि जजेस आपल्या निर्णयावर ठाम राहिले की शरद पवारांना जे नाव दिलंय ते नाव कंटिन्यू राहील आणि शरद पवारांना निशाणी पुढच्या आठवड्यापर्यंत तुम्ही देऊन टाका.